नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर एक योजना दिसत आहे, नवीन योजना आलेली आहे, रमाई घरकुल योजना, रमाई घरकुल आवास योजना दोन हजार चोवीस. पात्रता, आवश्यक कागदपत्रे, ऑनलाईन अर्जाची लिंक. हो, हे खरंच आहे आपण जे बघत आहात. याची संपूर्ण माहिती आपण आता बघूया. शेतकरी मित्रांनो, ही आपल्यासाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन ऐका. रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत महानगरपालिका क्षेत्रातील उमेदवारांना पक्की घरं देण्यात येत आहेत. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी रमाई आवास योजना घरकुल योजना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहभाग यांच्यामार्फत पुणे महानगरपालिकेकडून राबविण्यात येत आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध व्यक्तींना त्यांच्या बिकट आर्थिक परिस्थितीमुळे स्वतःच्या उत्पन्नातून चांगले प्रकारचे पक्के घरं बांधणे शक्य होत नाही. शहरातील वाढत्या किमतीमुळे येथे स्वतःचे घर घेऊ शकत नाही. पर्यायाने त्यांना झोपडी झोपडपट्टीमध्ये राहावे लागते. यासाठी ग्रामीण व शहरी भागातील अनुसूचित जाती व नवबौद्ध लोकांचे राहणीमान उंचवावे व त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटावा म्हणून ग्रामीण व शहरी भागांमध्ये त्यांच्या स्वतःच्या जागेवर अथवा कच्च्या घराच्या ठिकाणी पक्के घरं बांधण्यासाठी रमाई आवास घरकुल योजनांतर्गत लाभ देण्यात येतो. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी वेगवेगळे शासन निर्णय जाहीर झालेले असून खालील दिलेल्या प्रसिद्धी पत्रकामधून याविषयीची माहिती तुम्ही पाहू शकता. योजनेसाठी पात्रता काय आहे ती आपण आता बघूया. सर्वप्रथम अर्जदार हा महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध संवर्गातील असावा. नंबर दोन, महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य कमीत कमी पंधरा वर्षपेक्षा जास्त असावे. नंबर तीन, अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न मर्यादा महानगरपालिकेचे क्षेत्रात तीन लाख रुपये एवढे असावे. दिनांक एक एक एकोणीसशे पंच्याण्णव रोजी संरक्षित झोपडीदार म्हणून संरक्षण प्राप्त असलेले या योजनेत समावेश करण्यात येईल. <clears throat> Number चार, शासनाच्या आणि इतर कोणत्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. सादर योजनेचा लाभ पक्क्या घरावरील मजला बांधण्यासाठी पात्र राहणार नाही. अर्जदाराचे अगोदर पक्के घर असेल तर असे अर्जदार पात्र राहणार नाहीत. बांधकाम करतेवेळी आवश्यक परवानगी संबंधी क्षेत्रीय कार्यालय व समक्ष प्राधिकरण उपयुक्त परिमंडळ पुणे महानगरपालिका यांच्याकडून घेणे आवश्यक आहे.
त्याच्यानंतर आहे आवश्यक लागणारी कागदपत्रे. आता हे काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन ऐका. घरपट्टी, पाणीपट्टी या कागदपत्रापैकी एक असावा. सक्षम प्राधिकारीने दिलेला जातीच्या प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत असणे आवश्यक आहे. त्यानंतर सक्षम पदाधिकारी यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला, जमिनीबाबतचा पुरावा सातबारा, उतारा, मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र. शक्यतो अर्जदारांची स्वतःची जागा असावी अथवा कच्च्या घराच्या जागी पक्के बांधकाम करण्यासाठी लाभ मिळेल. या व्यतिरिक्त एक एक एकोणीसशे पंच्याण्णवच्या मतदार यादीतील नावाचा उतारा असला पाहिजे. त्याच्यानंतर आहे निवडणूक मतदार ओळखपत्र असायला हवे, रेशन कार्ड असायला हवं. महानगरपालिका मालमत्ता झोपडी झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभागाकडे कर भरलेल्या पावत्याची प्रत किंवा उमेदवाराने सादर करावे. भरलेल्या पावत्याची प्रत उमेदवाराने सादर करावी. त्याच्यानंतर अर्ज कसा करावा या संदर्भात ही माहिती आहे. रमाई आवास घरकुल योजना शहरीकरिता पुणे महानगरपालिकेचे वेबसाईटवर अर्जाचा नमुना उपलब्ध असून खालील लिंकवर सुद्धा अर्जाचा नमुना दिलेला आहे. उमेदवाराने सविस्तर अटी व शर्ती, आवश्यक असलेली कागदपत्रे जोडून अर्ज सादर करावा. वर नमूद केलेल्या पात्रता व अटीनुसार पात्र असला तर पात्रता असेल तर आपला परिपूर्ण अर्ज व कागदपत्र समाज कल्याण विभाग, दुसरा मजला, खोली क्रमांक दोनशे सहा, पुणे महानगरपालिका, Shivajinagar, Pune four zero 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 five चार शून्य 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 पाच येथे समक्ष दाखल करावा अथवा अर्जदाराने क्षेत्रीय कार्यालय, पुणे महानगरपालिका येथे दाखल करून पोहोचपावती घ्यावी. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे? तर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे रमाई आवास घरकुल योजनेसाठी अर्जदाराने एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज दाखल करावेत.
आता एकतीस आता चालू आहे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, म्हणजे आपल्याजवळ जवळपास दोन महिने आहेत. तोपर्यंत तुम्ही सगळे कागदपत्र, सगळे डॉक्युमेंट्स, पोचपावती, घर टॅक्स, त्याच्यानंतर तुम्हाला लागणारी जी आवश्यक कागदपत्रे आहे, मी आत्ताच तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित माहिती सांगितली, ती तुम्ही आतापासून गोळा करा एक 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 कागदपत्र. आणि ह्या योजनेचा तुम्हाला लाभ जर घ्यायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली संपूर्ण माहिती ही लक्षपूर्वक काळजीपूर्वक ऐकल्यानंतर ते सगळे डॉक्युमेंट तुम्ही जमा करा. असं व्हायला नको की फॉर्म भरल्यानंतर तो कॅन्सल होईल, तर तसं होऊ नये त्यासाठी तुम्ही सगळं डॉक्युमेंट, सगळे विचारपूस या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ शकता. आणि फक्त व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमच्याजवळ ठेवू नका. तुमचे जे कोणी मित्र मैत्रिणी असतील तर त्यांच्यासाठी ते खूप महत्त्वाचं आणि उपयुक्त आहे, त्यांचा फायदा होईल. त्याच्यासाठी तुम्ही त्यांना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून भरपूर लोकांचे घरं तयार होतील आणि तुमचा तुम्ही तुम्हाला अभिमान वाटेल. तर भेटूया नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन योजना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.